नमस्कार मित्रांनो, आज मी आपणाशी जे झटके असतात त्याची काय कारणे आहेत याविषयी चर्चा करण्यासाठी आलो आहे. बऱ्याच वेळा पालक त्यांना मी सांगतो की आपल्या बाळाला झटका आला आहे, तर पहिला त्यांचा प्रश्न असतो की हे झटके येण्याचे कारण काय? ओके, तर मित्रांनो, आपण माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की झटका हे आपल्या मेंदूची जी कार्यप्रणाली त्याच्यामध्ये अचानक बिघाड आला त्याच्यामुळे होतो. तर झटक्यानेचे वेगवेगळे कारण असतात आणि झटक्यानेचे कारण हे दोन कॅटेगरीमध्ये, मेजर कॅटेगरीमध्ये डिवाइड आम्ही करतो. फर्स्ट कॅटेगरी असते त्याला सिम्टमॅटिक झटके, म्हणजे मेंदूच्या कार्यप्रणालीत काही कारणाने जर बिघाड झाला, म्हणजे मेंदूला कोणत्याही प्रकारे जर इजा झाली तर त्याच्यामुळे जे झटके येतात त्याला सिम्टमॅटिक झटके म्हणतात. आणि दुसरं कारण असतं की जेनेटिक. ओके, काही कारण नसलं तर मग जेनेटिक कारण हे असं ग्राह्य धरलं जातं. तर आपण आता वेगवेगळे कारण असतात त्यावर चर्चा करणार आहे. तर मेंदूला कोणत्या प्रकारे इजा झाली तर त्यामुळे लहान मुलांना झटके येऊ शकतात. ते ज्यावेळी इंजुरी होते त्यावेळी पण येऊ शकतं किंवा मग काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर पण येऊ शकतात. आता कशा प्रकारे मेंदूला इजा होऊ शकते, तर जेव्हा बाळ आईच्या पोटामध्ये असतं तेव्हा जर मेंदूच्या वाढीमध्ये जर काही तिथे प्रॉब्लेम आला, म्हणजे जर आईला काही इन्फेक्शन झाले, आम्ही त्याला टॉर्च ग्रुप ऑफ इन्फेक्शन म्हणतो. मग आईला जर काही पुरळ येऊन ताप आला तर ते जे काही इन्फेक्शन्स असतात, व्हायरसेस असेल किंवा बॅक्टेरिया असेल, तर ते लहान मुलांचे जे मेंदू असतात त्याला पण ते इजा करतात आणि तिथे मग मेंदूची जी वाढ व्हायला पाहिजे गर्भामध्ये तर ती व्यवस्थित होत नाही आणि मग त्यामुळे पण जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा किंवा त्याच्यानंतर कधी पण झटके येऊ शकतात. आईने जर काही औषधं घेत असेल, आई म्हणजे झटक्याचे औषध असेल किंवा काही वेगळ्या प्रकारचे औषध असतात की ज्यामुळे लहान मुलांच्या मेंदूच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो, तर त्यामुळे पण मेंदूचे जे स्ट्रक्चर असतं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो आणि नंतर जेव्हा बाळ जन्माला येतं त्याच्यानंतर झटके येऊ शकतात. आईला जर काही आजार असेल, ब्लड प्रेशर असेल, डायबिटीज असेल किंवा काही क्रॉनिक डिसऑर्डर्स असेल, त्यामुळे पण मेंदूच्या वाढीवर परिणाम होऊन त्याचं नंतर झटक्यामध्ये रूपांतर होऊ शकतं. जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा जर काही गुंतागुंत झाली तर मेंदूला जर इजा झाली तर त्याच्यामुळे पण झटके येतात. उदाहरणार्थ जर बाळ जन्मात रडलं नाही, त्यामुळे जर बाळाच्या मेंदूला जर रक्तपुरवठा, ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित झाला नाही तर बाळाच्या मेंदूला इजा होते, त्याच्यामुळे पण झटके येतात. आणि बाळाच्या मेंदूला इजा झाली का तिथे मग स्कार असतो, म्हणजे तिथे डाग राहतो. जसं आपल्या स्किनला, त्वचेला जर कशा प्रकारे जर इजा झाली तर ती भरून निघते, पण तिथे थोडा डाग राहतो. तसं मेंदूला कशा प्रकारे जर इजा झाली, ऑक्सिजन भेटला नाही किंवा रक्तपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर मेंदूला मेंदूतला पार्ट बराचसा खराब होऊन जातो आणि तिथे डाग राहतो आणि ती डाग काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर पण तिथे शॉर्ट सर्किट क्रिएट करतं आणि त्याच्यामुळे पण झटके येऊ शकतात. दुसरं कारण असतं की काही मुलं प्रिमॅच्युअर होतात, तर अशा मुलांना पण बरेचसे कॉम्प्लिकेशन होतात, म्हणजे मेंदूत रक्तस्राव होणे किंवा मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित न हो मिळणे, ऑक्सिजन पुरवठा व्यवस्थित न होणे, साखर कमी होणे, तर त्याच्यामुळे पण त्यांना झटके येऊ शकतात. जर बाळ कमी वजनाचं असेल तर अशा मुलांना पण वेगवेगळे प्रॉब्लेम्स, उदाहरणार्थ त्यांची शरीरातली साखर कमी होणे आणि त्याच्यामुळे पण त्यावेळी पण झटके येतात आणि त्यावेळी स्कार राहून काही महिन्या वर्षानंतर पण झटके यायला लागतात. जर लहान मुलांना जन्मानंतर मेंदूत इन्फेक्शन झालं, त्याला आम्ही मेनिंजायटिस म्हणतो, किंवा मेंदूत रक्तस्राव झाला, त्याच्यामुळे पण झटके येऊ शकतात. तर हा जो डिलिव्हरीचा पिरियड असतो, म्हणजे डिलिव्हरीची ची प्रोसेस सुरू होण्याचे जे पहिले काही सात दिवस किंवा डिलिव्हरीचे नंतरचे पण जे इनिशियल ट्वेंटी एट डेज हे क्रुशियल पिरियड्स असतात. ह्या पिरियड्समध्ये मेंदूला कोणत्याही प्रकारे इंजुरी झाली, म्हणजे रक्तपुरवठा न होणं, ऑक्सिजनचा पुरवठा न होणं किंवा इन्फेक्शन, तिथं रक्तस्राव होणं किंवा साखर पुरवठा व्यवस्थित न होणं, त्यामुळे पण झटके येऊ शकतात. बाळ जर थोडं मोठं झालं तर मग बाळाला जर काही मेनिंजायटिस झालं किंवा एन्सेफलायटिस झालं त्याच्यामुळे येऊ शकतात, किंवा बाळाला काही ॲक्सिडेंट झाला, पडलं बाळ वरतून, मेंदूत रक्तस्राव झाला, त्याच्यामुळे पण झटके येऊ शकतात. सहा महिने ते पाच वर्षाच्या मुलांना तापात झटके येतात, म्हणजे त्यांचं सर्व गोष्टी नॉर्मल असतात पण त्यांना फक्त तापातच झटके येतात, त्याला आम्ही फेब्राईल कन्व्हल्जन असं म्हटलं जातं आणि युजली ते जेनेटिक असतात. काही मुलांना मेटाबॉलिक कॉजेसमुळे पण झटके येत असतात. म्हणजे मेटाबॉलिक कॉजेस म्हणजे आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी होणं, काही सोडियम कमी होणं किंवा मॅग्नेशियम कमी होणं किंवा शरीरातली साखर कमी होणं, तर ह्या जे काही इलेक्ट्रोलाइट्स वगैरे असतात, शुगर असतात, ते कमी झालं त्याच्यामुळे पण झटके येऊ शकतात. किंवा काहींना मेटाबॉलिक डिसऑर्डर्स असतात लहान मुलांना, ते जेनेटिक कॉज असतं. आपल्या शरीरात जे मेटाबॉलिक चयापचय क्रिया होत असतात त्याच्यात बिघाड झाल्यामुळे पण अशा मुलांना झटक्यांबरोबर वेगवेगळ्या मेंदूचे पण त्रास होऊ शकतात. तर आपण हे जे सिम्टमॅटिक झटके आहे, मेंदूला जे कोणत्याही प्रकारे इंजुरी झाली तर त्याच्यामुळे हे झटकेचं आपण कोणते कोणते कारणे ते डिस्कस केले. काही वेळेस मेंदूचे स्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे मेंदूला जर मेंदूचे जे स्ट्रक्चर आहे त्यामध्ये जर व्यवस्थित ते स्ट्रक्चर, ती संरचना तयार नाही झाली तर त्याच्यामुळे झटके येतात. उदाहरणार्थ कॉर्टिकल डिस्प्लेजिया किंवा लिझेन्सेफॅली किंवा हेट्रोटोपिया वगैरे असे बरेचसे काही मेंदूचे त्रास असतात की ज्यामध्ये मेंदूचं स्ट्रक्चर व्यवस्थित तयार नाही होत, त्यामुळे अशा मुलांना झटके येऊ शकतात.
तर पुढचं कारण जे मेजर मी सांगितलं की जेनेटिक, तर जेनेटिक कारण असतात. तर बरेचसे पालक मला म्हणतात की आमच्या खानदानात कोणालाच झटके नाही, पण याला तुम्ही म्हणतात जेनेटिक कारण आहे. तर युजली कसं असतं की लहान मुलांचं एम आर आय जर नॉर्मल असेल तर आम्ही त्याला जेनेटिक कारण म्हणतो, इतर पण टेस्ट नॉर्मल असेल तर. आता हे जेनेटिक कारण काय असतात की आपल्या सर्व पेशी असतात, त्यामध्ये गुणसूत्र असतात, त्याच्यामध्ये जीन्स असतात. तर जीन्स हे आपल्या जे शरीरातले प्रोटीन्स तयार करतात, सेल्स असतात, त्याचे जे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यप्रणाली असतात, म्हणजे आयन चॅनल्स असतात, त्यांची कार्यप्रणाली कंट्रोल करतात, किंवा जे न्यूरोट्रान्समीटर रिसेप्टर असतात त्यांचे पण कार्यप्रणाली कंट्रोल करतात. तर जीन्समध्ये प्रॉब्लेम असेल तर मग अशा मुलांचे जे सेल्युलर फंक्शन्स असतात मेंदूचे ते व्यवस्थित काही वेळेस होत नाही आणि त्यांना झटक्यानेचं जे थ्रेशोल्ड्स असतं, म्हणजे झटक्यानेची जी त्यांना काही पर्टिक्युलर लेवल असते ती कमी होऊन जाते, त्यामुळे अशा मुलांना झटक्याची टेंडन्सी डेव्हलप होते. काही कारण असेल थोडंफार तर त्याच्यामुळे अशा मुलांना झटके येऊ शकतात. तर युजली हे जेनेटिक कारण असतं. आता हे जेनेटिक कारण हे नेहमी अनुवंशिक असतं का? तर बऱ्याच वेळा अनुवंशिक असतं, म्हणजे फॅमिलीमध्ये कोणाला कोणाला जी म्हणजे झटक्याची हिस्ट्री असते, परंतु जेनेटिक प्रॉब्लेम असला तर नेहमी प्रत्येकाला झटके येतो असं होत नाही. म्हणजे तुमचे जे नातेवाईक आहे किंवा आई वडील आहे त्यांना पण जेनेटिक प्रॉब्लेम असू शकतो, पण सगळ्यांना जेनेटिक प्रॉब्लेम असला तर तो एक्सप्रेस होतो असं नाही. तर त्याच्यामुळे जेनेटिक प्रॉब्लेम असला तरी फॅमिलीत नसला तरी जेनेटिक कारण असू शकतं. दुसरी गोष्ट, काहींना याला आम्ही हेरिटेबल जेनेटिक कारण म्हणतो, म्हणजे पॅरेंट्स कडून फॅमिलीकडून जर ते आला जीन्स आले असेल त्याला हेरिटेबल म्हणतो. पण काही मुलांना हेरिटेबल नसतं, म्हणजे अनुवंशिक नसतं, जेनेटिकच असतं पण अनुवंशिक नसतं, तर त्याला डी नोवो म्युटेशन आम्ही म्हणतो. म्हणजे बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये त्याचे तयार होत असतं, सेल डिव्हिजन होत असतं, तर सेल डिव्हिजनमध्ये काही प्रॉब्लेम्स आले तर तिथे म्युटेशन झालं तर मग त्या त्याच बाळाला असतं, म्हणजे ते काही अनुवंशिक नसतं. त्याच्यामुळे जेनेटिक हे अनुवंशिक पण असू शकतं किंवा त्या बाळाला पण असू शकतं. ठीक आहे. तर जेनेटिक हे मेंदूचे स्ट्रक्चर पण हे करतं, तर जेनेटिक प्रॉब्लेम असलं तर मेंदूच्या स्ट्रक्चरमध्ये पण बिघाड होऊ शकतो. तर एकाच गोष्टीचे बऱ्याच प्रकारे मॅनिफेस्टेशन होऊन झटके येऊ शकतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की झटके येण्याचे वेगवेगळे कारण असतात. मेंदूला कशा प्रकारे इजा झाली किंवा मेंदूच्या स्ट्रक्चरमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा मेंदूला तिथे रक्तस्राव झाला, इन्फेक्शन झालं किंवा साखर कमी होऊन मेंदूला इंजुरी झाली, रक्तपुरवठा किंवा ऑक्सिजनचा पुरवठा कमी होऊन मेंदूला इंजुरी झाली, त्याच्यामुळे झटके येतात. किंवा metabolic problem, calcium, sodium, sugar कमी झाले त्याच्यामुळे येतात. काहींना मेंदूच्या स्ट्रक्चरमध्ये प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे येतात आणि काहींना जेनेटिक कारण असतं. तर आपला हा जो प्रश्न आहे की झटक्याचं काय कारण आहे याचं मी अँसर दिला.
असं मी समजतो. जर आपलं जो प्रश्न असेल हा की काय येतं आणि त्याचा अँसर सॉल्व्ह झाला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. माझ्या चॅनलला प्रथमच आले असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. झटक्याविषयी आपल्या मनामध्ये काही शंका असेल, ओके, तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या, कारण की झटक्यांविषयी समाजामध्ये खूप साऱ्या म्हणजे आपण म्हणतो ना मिथ्स आहे, खूप सारे लोकांमध्ये त्यांच्याविषयी कुभावना आहे. त्याच्यामुळे असे मुलं, असे व्यक्ती यांची हेल्थ सांडपणा होते, त्यांना समाजामध्ये थोडं डिस्क्रिमिनेट केलं जातं. परंतु झटका हा ट्रीटमेंटमध्ये व्यवस्थित होऊ शकतो. गरज आहे त्यांना लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवून ट्रीटमेंट करण्याची. ठीक आहे, तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have wonderful day.